Ranjana ki Rasoiमध्ये आपलं स्वागत. आपण बनवणार आहोत एक प्रोटीनचा नाश्ता. त्याला आपण प्रोटीनयुक्त उकडलेले आप्पे असं नाव देऊया. त्यासाठी मी घेतले एक पळी एवढी हरभऱ्याची डाळ. अशा सगळ्या समान डाळी घ्यायच्या आहेत आपल्याला मोजून. मूग डाळ आणि तुमच्याकडे ज्या डाळी असतील, म्हणजे तुमच्याकडे आता तुरीची डाळ असेल तर ती तुम्ही घालू शकता. आता माझ्याकडं मसूर डाळ आहे आणि अशा मी समान डाळी घेतलेल्या आहेत. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये पाणी ओतून स्वच्छ धुवून ते धुवून घ्यायचं आणि पुन्हा पाणी ओतायचं आणि दोन ते तीन तास भिजत ठेवायचं. उद्या बनवायचे असतील तर आज रात्री वाटून घ्यायचे आणि सकाळी मग ते बनवायचे उकडीचे आप्पे. आपण जी डाळ भिजवली होती ती आता मिक्सरला वाटून घेणार आहोत. तीन तास पूर्ण झालेत त्या डाळीला. आता आपण व्यवस्थित हिला मिक्सरला वाटून घ्यायची. मिक्सरला आपण ही आता डाळ वाटून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये आणि बारीक वाटून घ्यायची. हे बघा, पातळ करायचं नाही, एवढंच ठेवायचं असंच. तर हे रात्रभर असंच भिजू द्यायचं आणि सकाळी बनवायचे याचे उकडलेले आप्पे. आपण बनवणार आहोत हे उकडीचे आप्पे. आपण बनवणार आहोत हे उकडीचे आप्पे. त्यासाठी आपण रात्री डाळ भिजवून घेतली होती आणि वाटण केलं होतं. आता हे असं वाट वाटून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता उकडण्यासाठी पाणी गरम केलेलं आहे.
चला तर आपण बनवूया हे उकडीचे आप्पे. मी हे घेतलेलं आहे पीठ, तीन डाळींचं पीठ आहे हे. असं चांगलं फेटून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी थोडासा इनो घालणार आहे. हा बघा, एवढा इनो. त्याच्यावर थोडंसं पाणी ओतायचं, चांगलं फेटून घ्यायचं. बरोबर पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण उघडून बघूया. चिटकत नाही याला. आता आपण गॅस बंद करून हे सगळं काढून घेऊया. थोडंसं थंड होऊ द्यायचं. बरोबर. मस्त झाले, एकदम लुसलुशीत झाले बघा.
सगळे आप्पे मी असे काढून घेतले. प्रोटीनयुक्त डाळीचे आप्पे खूप छान झाले. त्यासोबत मी केली ही चटणी आणि टॅमॅटो सॉस. उकडलेल्या आप्प्यांसोबत खाण्यासाठी ही चटणी तयार. खाण्यासाठी तयार आपले प्रोटीनचे आप्पे. त्याच्यासोबत आपण हे छान झाले आणि हा असा सॉस आहे, टोमॅटो सॉस. तुम्ही करा आणि खा. मी त्याच्यासोबत हिरवी चटणी केलेली आहे. Thank you.